श्रावण महिन्यातील सोमवारी भक्तिमय वातावरण दिसून येतं आणि याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या भगूर भागात दरवर्षीप्रमाणे यंदाही दयावान बाबा म्हणून परिचित समाजसेवक अशोक पंजाबी यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. श्रावण महिन्याचा आज चौथा आणि शेवटचा सोमवार आणि या निमित्ताने भगूरच्या लहवीत रोड परिसरात भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. साई किरण स्टील सेंटरचे संचालक अशोक पंजाबी उर्फ दयावान बाबा यांच्या पुढाकाराने हा उपक्रम गेल्या आठ वर्षांपासून राबवला जातो आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांनी स्वतः काय सांगितले पाहूया.
मी अशोक पंजाबी. श्रावण महिन्यामध्ये चौथा सोमवार दरवर्षी याच प्रोग्राम चौथा सोमवारी वर्ष आठवे साई किरण स्टील तर्फे इथं ठेवता येणार आहे. सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राजगिरी चिक्की, साबुदाणा, खजूर सर्वांनी लाभ घेतलेला आहे. अजून लोक घेतील आणि पुढे बी आम्ही हे प्रोग्राम करत राहू. धन्यवाद.
प्रसाद म्हणून उपवासाची खिचडी, राजगिरी चिक्की आणि खजूर यांचं वाटप करण्यात आलं. केवळ श्रद्धाळू भाविकांनाच नव्हे तर येणारे जाणारे वाहनचालक आणि परिसरातील नागरिकांना हा प्रसाद देण्यात आला. दयावान बाबा केवळ श्रावणी सोमवारापुरतेच मर्यादित नसून वर्षभर गोरगरीब आणि गरजू लोकांना आर्थिक मदत तसेच जेवणाची सोय करून देतात आणि याशिवाय गेल्या बत्तीस वर्षांपासून शालिमार भागात पिण्याच्या पाण्याची सोय देखील त्यांच्या वतीनं करण्यात येते. समाजहिताचे असे कार्य सातत्यानं होत असल्याने नाशिककर त्यांना दयावान बाबा या नावाने ओळखतात. या महाप्रसाद वितरण सोहळ्याला काजल अशोक पंजाबी, दिनेश नाटकर, राज पंजाबी, गौरव जावळे, नितीन ठाकूर, कैलास पाटील, मधुकर जावळे, दळपट महाराज आणि शरद वाघ आदी उपस्थित होते. श्रावणातील भक्तिमय उपक्रमांना समाजसेवेची जोड मिळाली की तो उपक्रम अधिक अर्थपूर्ण ठरतो. दयावान बाबा अशोक पंजाबी यांचा हा प्रसाद वाटप सोहळा समाजात ऐक्य, सद्भावना आणि सेवाभाव जागवणारा आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.